लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीत वरसोली टोलनाक्यावर घडलेली एक थरारक घटना राज्यभर चर्चेत आहे. नाश्त्यासाठी कार थांबवलेल्या एका वाहन चालकाला विनाकारण अडवत कथित भाई रोहित रामकिसन गुप्ता यानं बेदम मारहाण केली. त्यानंतर चारचाकी वाहनाच्या काचा फोडत मोठे नुकसान केले आणि एवढ्यावरच तो थांबला नाही. या सगळ्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करावा म्हणून त्याने त्याच्या मित्रांना संपूर्ण घटना शूट करण्याचे आदेश दिले. होय, फक्त प्रसिद्धीसाठी ही गुंडगिरी. व्हिडिओ इंटरनेटवर येताच लोणावळा ग्रामीण पोलिसांनी तातडीनं तपास सुरू केला. काही तासांमध्येच वाकसई परिसरात सापळा लावून आरोपी रोहित गुप्ता याला पोलिसांनी जेरबंद केलं. पोलीस स्टेशनमध्ये पोहोचताच त्याची भाईगिरी क्षणात गायब झाली. कायद्याच्या खाक्या बसतात, आयुष्यात पुन्हा कधी गुंडगिरी करणार नाही, अशी ग्वाही स्वतः आरोपीनं पोलिसांना दिली आहे. या प्रकरणी वाहनचालक तात्याराव सपकाळ यांनी दिलेल्या तक्रारीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरिष्ठ पोलीस निरीक्षक दिनेश तायड यांनी नागरिकांना आवाहन केलं आहे.
वरसोली टोल नाक्याच्या तिथे एक तात्याराव सपकाळ हे त्यांची टॅक्सी घेऊन आलेले असताना त्यांच्या गाडीचा फास्टॅग संपलेला होता, म्हणून तो रिचार्ज करायसाठी थांबले. त्या दरम्यान रिचार्जला वेळ लागतो साधारणतः 20 ते 25 मिनटं, म्हणून त्या दरम्यान ते नाश्ता करायला गेले आणि त्यावेळेस रोहित रामकिसन गुप्ता हा दारू पिऊन तिथे आला व तू इथे का थांबला म्हणून त्याच्या गाडीचे काच फोडून त्याच्यावर नुकसान केलेलं आहे. तर त्या संदर्भात आता फिर्यादी तात्याराव सपकाळ हे आलेले आहेत, त्यांची तक्रार घेण्याचं काम सुरू असून गुन्हा दाखल करण्यात येत आहे. सध्या यातील जो रोहित रामकिसन गुप्ता आहे याला आम्ही ताब्यात घेतलेला आहे, त्याच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई करू. आम्ही पेट्रोलिंग तर वाढवणारच, परंतु असा कोणताही प्रकार झाला तर कृपया प्रथमतः सर्वांनी पोलिसांकडे तक्रार करावी आणि लीगल कारवाई त्याच्यावर झाली तरच या गोष्टींना आळा घालता येईल. त्यासाठी प्रत्येकाने येऊन प्रथमतः आमच्याकडे तक्रार नोंदवावी असा काही प्रकार घडल्यास.
ठीक आहे सर, धन्यवाद.